आमच्या झाडाचे रामफळ पहा पिकलेत बरं का. एक रामफळ पिकले. आता रुद्राचे पप्पा काढणार आहेत रामफळ. व्यवस्थित जावं बरं का हो. ते पिकलेलं आहे तिथं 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 ते पिकले, ते ते पिकले रामफळ. हळू येईल का काढायला? हा
सारखा ते तुमचं
ओ रुद्राला वरती सोडलं पत्र्यावर तर जवळ की. ये. चप्पल सँडल काढा,
मुंग्या लई आहेत.
सँडल काढा.
कच्चे आहे.
कुठलं ते वरचं पिकलेलं ते कच्चं आहे होय, नका काढू मग जाऊ देत.
ही.
ईशान झाडावर कोण चढतंय?
भैया
अरे पप्पा आहेत ते.
भैया इथं भैया
आ हे शाना
अंतले
<laughs> चढले बाबा.
मम्मी.
आधी खालूनच आपण थोडस काठी नाही करायला पाहिजे तो पिकले का काय बघायला पाहिजे तो. बघा जास्त पत्र पाय नका देऊ. कसं आहे कसं आहे? शेट कच्चं आहे ईशान, कच्चं आहे रामफळ. <laughs>
ए खडे खडे.